अँकलेट, वा वा. गोपी सरांना पकडण्यासाठी प्रमोद सर सज्ज.
विशाल भाऊंना सोनवारे
प्रमोद सर
रेड करताय मनोज, जर्सी नंबर एक.
ग्राउंड क्रमांक दोन वर चाललेला शुभम भाऊ रेडला. शुभम भाऊ सतरा खूप छान स्टेपिंग करताय. काय वाटतं, बोनस मारतील का नाही? खूपच सतरा खेळाडू दिसत आहे शुभम. वटारीचे देखील खूप छान खेळाडू आहे सगळे, जे केएलडी विद्यालयातून. साहिल डांबरे आउट. आणि काळू बाळू परत एक वेळा रेडला. काय वाटतं, खूपच छान स्टेपिंग आहे. भूषण ठाकरे कॉर्नर. परत एक वेळा शुभम रेडला दिसताना अतिशय छान गुण मिळवलेला आहे. वा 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 वा, शुभम रेडला. इकडे देखील ग्राउंड क्रमांक एक वर एकाच गावातल्या दोन्ही संघांचा सामना खूपच चुरशीचा चालू आहे. बघूया कोण जिंकतं. खूपच अटीतटीचा सामना आहे. शुभमला इथं पकडण्यात यश मिळाले. खूप छान. केएलडी विद्यालय दहिवड, केएलडी विद्यालयासाठी सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. इकडे देखील खूप छान पकड केलेली आहे. वा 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 वा. कृपया सगळ्यांना एकच विनंती आहे, जे एकदा खेळून घेतलेले आहे त्यांनी डबल दुसऱ्या संघात खेळू नये. त्यांना कळकळीची विनंती. जर समजलं तर संघ बाद करण्यात येईल. एकदा खेळाडू नाही तर संघ बाद करण्यात येईल. कृपया दुसऱ्या संघात खेळू नका. संतू भाऊ पाणी मारताना, वा वा वा.
Hello, time out.
Santu भाऊ नाही अंतिम राहिले. केएलडी विद्यालय दहिवड त्यांचा अतिशय छान खेळाडू गोपी झिरो पाच रेड मारण्यासाठी सज्ज. काय वाटतं, प्रमोद सर त्यांना पकडतात की नाही? आणि इकडं ग्राउंड नंबर एक वर देखील खूप चुरशीचा सामना चालू आहे. माझ्या मताने त्यांचा किट नंबर झिरो आहे, झिरो.
भाऊ आले.
सर इकडे या. बैराम सर,
इकडे या.
सरांना तुम्ही फक्त पाणी दिलं, सरांना नाश्ता द्या. नमस्कार सर, इकडे माहिती आहे पवन, ऐका ना, पवन पवनकडे दिलं तुमचा पूर्ण कॉन्टॅक्ट पवनकडे.
टाकी टाकी राहणार.
हॅलो हॅलो, हा पवन दादा, मी घरी गेलो का त्याच्यानंतर मला नाश्ता पाठव.
पवन इकडे तू एक मिनिट.
हॅलो हॅलो ग्राउंड क्रमांक दोन वर चालू असलेला सामना संपल्यानंतर लगेचच वाकी बुद्रुक, वाकी वर्सेस काकास ग्रुप, त्यांना खेळण्याच्या दृष्टिकोनातून अंतिम म्हणजे तिसरा पुकार, तरी त्या संघांनी मॅच संपल्यानंतर लगेच हजर राहायचं आहे. कृपया विनंती करा.
कृपया आलेल्या संघांना विनंती आहे, ज्या ज्या संघांची नावनोंदणी बाकी असेल त्यांनी करून घ्या फटाफट. येत्या अर्ध्या तासानंतर या ठिकाणी नावनोंदणी बंद होणार आहे. सेकंड राऊंडला जर सुरुवात झाली तर नंतर कोणत्याही संघाचा विचार केला जाणार नाही. वाकी बुद्रुक वाकी वर्सेस काकाज ग्रुप, ग्राउंड नंबर दोन ला याच्यानंतर होणारा सामना. ओ ओ time raider out, O time raider out, point Keroba Nagar. हा काकाज ग्रुप आणि वाकी बुद्रुक ग्राउंड नंबर दोन ला होणारा सामना. चला तयारी करा. सुपर टॅकल ऑन सात पायऱ्या, सात पायऱ्या वर्सेस केरोबा नगर. दोनों टीमें बागलान तहसील की टीमें, ग्रामीण भाग से आने वाली दोनों टीमें अच्छी टीमें हैं, तगड़ी टीमें हैं, लेकिन यहाँ पर कौन जीतेगा कौन हारेगा बताना मुश्किल. और केरोबा नगर द्वारा एम्प्टी रेड और जर्सी नंबर नौ के रेडर दीपक एक बार फिर से रेड के लिए यहाँ पे मौजूद. सात पायऱ्या एक फेमस टीम है, लेकिन दो तीन महीने के महीने से शायद टीमें ज्यादा प्रैक्टिस में नहीं है. इस बात को ध्यान में रखते हुए ये सोचा जा सकता है कि मैच कोई भी जीत सकता है. जास्त कुरकुरेमध्ये पैसे घालू नका. खिचडीचा एक पतीला परत चढवलेला आहे. आता पैसे घालू नका, लांब लांब जायचंय, काहींना पेट्रोलला पैसे राहू द्या. खिचडी तयार होते परत. कुरकुरा काय राहता त्या नंदूशी. सुपर टॅकल सात पायऱ्या, सात पायऱ्या वर्सेस केरोबा नगर. जर्सी नंबर नौ में दीपक आए, क्रॉस लाइन क्रॉस करने के बाद तुरंत वापसी और टाइम आउट लिया है यहाँ पर केरोबा नगर के. डायरेक्ट केरोबा नगर. थर्ड रेड का इशारा केरोबा नगर के, थर्ड रेड का इशारा यहाँ पे और सिंगल पॉइंट केरोबा नगर. हळू हळू हळू, ग्राउंड नंबर टू.
स्लो हळू खेळा, जास्त गर्दी गोंधळ करू नका, कोणाला इजा होईल असं काही करू नका. प्रकार आलेल्या सर्व कबड्डी खेळाडूंचं, प्रेक्षकांचं दहिवड नगरीमध्ये सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. Raider out, raider out, point केरोबानगर. केरोबानगर दो हजार पच्चीस का ये सीजन उनके लिए काफी अच्छा यहाँ से one plus two three point केरोबानगर. हा, मग तोपर्यंत त्यांच्या टीमच्या विरुद्ध दुसरी टीम लावता, काय करता? ग्राउंड खाली ठेवता का? हा, अरे हा ना, तेच संग्रहण होणार आहे. या टीम नाही येईल येणार अजून. तथा रस्ता माट केले म्हणे, ट्रेन पंक्चर होईल म्हणे. वाकी बुद्रुक आणि उमराणे दोन तीन वाजून गेले ना दादा, असं नाही ना, सकाळी आठचा टाइम दिलेला आहे तुम्हाला. नाही दादा, दादा मी तर ते छेड इथून चार पाच संघ असेच बदल बदल होई जायचं, कोणीच टीम पूर्ण नाहीये आटे. हा, काकाच ग्रुप दहिवड उमराणे आणि वाकी बुद्रुक वाकी. हे बघ रे दादा, माझ्याकडे येऊन गेलं बघ. ग्राउंड नंबर दोन ला चला, वाकी बुद्रुक आणि काकाच ग्रुप दहिवड उमराणे. सेकंड कॉल, चला लवकर. हा बोला. हा, आणि ज्यांच्याकडे खेळाडू नसतील ना त्यांनी नऊशे रुपये आमच्या आयोजकांकडे जमा केलेले आहेत ना, ते जमाच राहू द्या आणि सरळ ज्या मार्गाने आले त्याच मार्गाने गाडीला किक मारून घरी जा, पैसे परत मागायला येऊ नका. कारण तुम्हाला सकाळी आठ नऊचा टाइम दिलेला आहे आम्ही, तुम्ही दोन वाजून गेले तरी तुमची टीम हजर होत नाही, मग याच्यामध्ये चुकी तुमची, आमची काहीच नाही, बरोबर आहे ना? पण सर पण नऊशे रिटर्न मिळणार नाही. एकदा पैसे जमा झाले, अकाउंटला गेले, सर्व्हर डाऊन, पैसे रिटर्न निघणार नाही. चला, काकाच ग्रुप वाकी, काकाच ग्रुप, काकाच ग्रुप दहिवड उमराणे वर्सेस वाकी बुद्रुक वाकी. चला फायनल कॉल, शेवटचा पुकारा वाकीसाठी आणि उमराणेसाठी.
आयोजकांनी फक्की मागून घ्या, फक्की संपलेली आहे. आयोजक अध्यक्ष कुठे आहे? त्यांनी फक्कीचे नियोजन करा पटकन.
पाणी पण मारा ग्राउंडला.
कॉमेंट्री वाल्यासाठी नाश्त्याची सोय करा. ग्राउंड नंबर दोन, काका ग्रुप दैवड उमराणे, पटकन हजर व्हा.
वाकी बुद्रुक राहिलेला आहे, तरी सर्व खेळाडूंनी काळजी घ्या.
जर्सी नंबर सात रेड मारताय. अतिशय छान रेड करताय ते दीपक.
हा, एक मिनिट. या ठिकाणी ऐका ऐका ऐका, लक्ष द्या. आर्यन सागर गोळवाड, आर्यन सागर गोळवाड आणि जय हनुमान पांडुर्ली सिन्नर, पांडुर्ली सिन्नर वर्सेस आर्यन सागर गोळवाड. चला. हा, काकाज ग्रुप आणि उमराने दोनला आणि आर्यन सागर गोळवाड पांडुर्ली सिन्नर एकला. चला तयारी करा. आर्यन सागर आणि सिन्नर पांडुर्ली, सिन्नर, आर्यन सागर आणि सिन्नर. चला लवकर या. Aryan Sagar versus Sinnar Pandurli, ground number. जबरदस्त मैच यहाँ पर. जर्सी नंबर दो के रेडर टू पॉइंट, सात पायऱ्या टू पॉइंट. दीपक तेरह सात, तेरह सात, ऊपर वाले का साथ. दीपक रेड के लिए यहाँ पे मौजूद है केरोबानगर के लिए. एक बढ़िया दमखम के साथ यहाँ पर अपना कार्य करते हुए और इसी बीच यहाँ पर दौड़ते दौड़ते एक पॉइंट लेकर के वापसी कर गए अपने खेमे में. धीरे धीरे एक अच्छी स्थिति की ओर बढ़ती हुई केरोबानगर की टीम. केरोबानगर वर्सेस सात पायऱ्या. आमच्या बागलान, कळवण आणि सटाणा, डांग, गुजरात या तिन्ही चारही तालुक्यांमध्ये तीन चार महिन्यांपासून कबड्डीचे सामने बंद असल्या कारणाने प्रॅक्टिस मध्ये नाही आहेत पोरं, परंतु आजपासून आपली प्रॅक्टिस खरी चालू झालेली आहे. इथून पुढे तुम्ही कायमस्वरूपी प्रॅक्टिस करत राहा, व्यसन दूर करा आणि हळूहळू तुम्ही खेळाकडे लक्ष द्या. येणाऱ्या महिन्यामध्ये भरपूर कबड्डीचे सामने आपल्या भागामध्ये होणार आहे.
दोन पॉईंट.
काकाज ग्रुप वाकी, काकाज ग्रुप उमराणे आणि वाकी बुद्रुक. चला समर्थ जाधव, समर्थ जाधव यांनी इकडे या. समर्थ जाधव जिथे असतील त्यांनी इकडे या. कार्यकर्त्यांनी पक्की, चला पक्की घ्यायला जात आहेत. सुपर टॅकल सात पायऱ्या, सात पायऱ्या वर्सेस केरोबानगर. चुकीला माफी नाही. सिंगल पॉइंट केरोबानगर. काकाज group Umrane. Raider out. One plus two three point Kerobanagar all in by सात पायऱ्या मानो. सात पायऱ्या वर्सेस केरोबानगर. दोनों टीमें एक ही परिसर से, दोनों टीमों को एक दूसरे के साथ खेलने का अच्छा तजुर्बा और अच्छे तजुर्बे के साथ यहाँ पर मैच का रिजल्ट क्या किधर जाएगा बताना मुश्किल. वन टच पॉइंट केरोबानगर. केरोबानगर टीम आज थोड़ी सी तगड़ी तंदुरुस्त लग रही है. यहाँ पर हर रेड में, हर टेकल में कुछ ना कुछ नया कर रही है अपने खिलाड़ियों के लिए. दैवत उमराने ना काकाज ग्रुप उमराने विरुद्ध वाकी बुद्रुक. चला चला, या ठिकाणी जर मॅच जिंकायची असेल तर सात पायऱ्याला संघर्ष करावा लागेल. एनपी सात पायऱ्या विशाल जीरो सात नंबर की जर्सी में रेड करेंगे विशाल. थोड्याच वेळात या ठिकाणी सेकंड राऊंडला सुरुवात केली जाणार आहे. गर्दी गोंधळ करू नका.
जर्सी नंबर सात के खिलाड़ी यहाँ से.
रायडर आउट, पॉइंट सात पायऱ्या. थर्ड रेड, थर्ड रेड, do का इशारा रेडर के लिए. यहाँ पर जोर का झटका, धीरे से लगे लॉबी के बाहर रेडर. पॉइंट मिलेगा केरोबानगर के लिए और इसी के साथ घड़ी का कांटा रुक गया, घड़ी टाइम समाप्त.